सगळेच बसू, सगळेच बसू. आपला हॅक झालेला फोन.
ते त्यांच्या फ्रेमसाठी यूज होईल.
नको नको, काय
ते त्यांच्या फ्रेमसाठी मला खूप सोपं आहे ते.
बरोबर, नको नको.
काही विधानसभेच्या निवड.
आपल्या अध्यक्षांना इथे बोलवा ना. मेहबूब आता महाराष्ट्रात महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार खूप मोठी आव्हानं राज्याच्या समोर आहेत. आणि आत्ताच आम्ही तिघही तीन आठवडे दिल्लीला पार्लमेंट सेशनच्या वेळेस अनेक चर्चांमध्ये पक्षांनी सहभाग घेतला आणि जो डेटा आमच्याकडे येतोय त्याच्यामधून महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार, आणि हा आमचा आरोप नाही आहे, हा डेटा सांगतोय की हा प्रचंड महाराष्ट्रात वाढलेला आहे आणि देशामध्ये अनेक राज्यांमध्ये आज जो विकास होतोय ते बाकीच्या राज्यांमध्ये जास्त वेगाने होतोय असंही लक्षात येतं. त्याच्यामुळे दुर्दैव आहे की महाराष्ट्र
जोमात आहे. आरोप प्रत्यारोप आणि खालच्या पातळीवरचे आरोप प्रत्यारोप सुरू आहेत महाराष्ट्रात.
अतिशय गलिच्छ राजकारण महाराष्ट्रात ह्यांचं सरकार आल्यापासून सुरू आहे आणि दुर्दैव आहे हे आपल्या सुसंस्कृत महाराष्ट्राला, छत्रपतींच्या, शाहू फुले आंबेडकरांच्या आणि कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या महाराष्ट्राला हे न शोभणार आहे.
निवडणुकाच्या तोंडावर अधिक अधिक तीव्र होत आहे आणि त्याचा फटका जवळपास आपल्या पक्षाला बसतोय आणि आणखीन सत्ताधारी विरोधकांना सर्वांना बसतोय. आणि ह्याच्यात असं वाटतंय की हे मराठा आंदोलक आहे ते कुठल्या तरी कुठल्या पक्षाचे बांधील आहेत आणि मग ते सोयीप्रमाणे त्यांच्या विरोधात जे पक्ष आहेत त्यांच्या नेत्यांना अडवायचं, म्हणजे मराठा आंदोलकाच्या आडून असंच चाललेलं आहे. उदाहरण आता बघितलं, राज ठाकरेंना अडवलं जातं, पवार साहेबांना काल विरोध केला जातो, काल कोल्हे साहेबांना पण विचारणा झाली. ह्याच्याकडे कसं बघताय तुम्ही?
मला असं वाटतं ह्याला पूर्णपणे जबाबदार महाराष्ट्र सरकार आहे. त्याचं कारण असं की सरकारनी, म्हणजे मला तुमच्याच चॅनलवरनं ह्या गोष्टी कळतात की अनेक वेळा राज्यातले अनेक मंत्री आणि माननीय मुख्यमंत्री हे त्या लोकांना भेटलेले आहेत, त्यांनी त्यांना काही शब्द दिलेले आहेत आणि त्यामुळे आमचा समज असा झाला की सरकारमधलेही नेते काही वेगळ्या मीटिंग्स घेतात. त्याच्यामुळे कसं असतं की एका सरकारमध्ये जेव्हा आपण एकत्र काम करतो त्या पूर्ण सरकारची ती जबाबदारी असते. मग धनगर, मराठा, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाज, सगळ्या समाजाचे जे आज सरकारमध्ये असणारे नेते सरकार म्हणून पण बोलतात आणि बाहेर जाऊन वेगवेगळ्या व्यासपीठावरनं पण बोलतात. शेवटी ती मूठ कोण बांधतं तर सरकार बांधते ना. त्यामुळे सरकारने नक्की ठरवलं पाहिजे ना की सरकारमध्ये सरकार एक म्हणतं, त्यांचे मंत्री दुसरं काहीतरी बोलतात. त्या सगळा जो विस्कळीतपणा किंवा समाजामध्ये हा जो प्रश्न वाढत चाललाय किंवा कटुता वाढत चालली आहे, याला पूर्णपणे या महाराष्ट्र सरकार त्याला जबाबदार आहे असं मला वाटतं. आणि तुम्ही बघताय ना चित्र गेले अनेक महिने ज्या पद्धतीने मंत्री एक बोलतात, माननीय मुख्यमंत्री एक सिग्नल देतात, त्यामुळे सर्वसामान्य माणसाने याचा अर्थ काढायचा काय?
नाही, ह्याच्यातून राजकीय वळण एक वेगळ्या वळणावर, म्हणजे वळण जे आहे ते वेगळं लागतंय असं वाटत नाही का? राजकीय पक्षांना
पण त्याला अर्थातच जबाबदार महाराष्ट्र सरकार आहे आणि नुसतं राजकीय
आता कसं आहे, पवार साहेबां पवार साहेब पण एक मोस्ट सिनियर लीडर आहेत, त्यांच्यावर त्यांच्याकडून पण मराठा समाजाच्या अपेक्षा आहेत, त्या अनुषंगानं काय वाटतं?
हं. नाही, अपेक्षा आम्ही पारदर्शकपणेच नेहमी काम केलेलं आहे. मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत आमची पूर्णपणे सहकार्याची करून मार्ग काढायची तयारी आम्ही पहिल्या दिवसापासून आहे. गेले दहा वर्ष अमोलदादा आणि मी खासदार आहे. अमोल आणि मी अनेक वेळा पार्लमेंटमध्ये बोललोही आहे या बाबतीत. हे सगळं करण्यासाठी कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट ही करावी लागेल. आम्ही महाराष्ट्र सरकारला आणि विनंती पण केलेली आहे अनेक वेळा, जेव्हा असेंब्ली चालू होती तेव्हाही आमच्या पक्षाच्या वतीने आमचे सगळे मोठे सहकारी आणि नेते बोललेले आहेत की आम्हाला ह्या बाबतीत चर्चेला आम्ही तयार आहोत, तुम्ही प्रस्ताव आणा, ताकदीने आम्ही जे कोणी सरकार असेल त्याच्यावर उभं राहू. आणि दिल्लीला जेव्हा कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट येईल, आधी मोदी सरकार होतं जेव्हा त्यांचे तीनशे होते, आज एन डी एचं सरकार आहे. हा बदल जरी झाला असला तरी हे जर विधेयक आलं तर ताकदीने आम्ही कुणाचंही सहकार सरकार असलं तरी आमची सहकार्याचीच भूमिका राहील. आज प्रचंड समाजात अस्वस्थता आहे आणि ही अस्वस्थता वाढवण्याचं पाप जर कोणी केलं असेल तर या निष्क्रिय महाराष्ट्राच्या ट्रिपल इंजिन खोके सरकारने केलंय, कारण का त्यांच्या कुठल्याही निर्णय प्रक्रियेत सातत्य नाही.
नाही, हा मुद्दा हा मुद्दा महत्त्वाचा आहे कायद्यामध्ये दुरुस्ती करण्याचा, परंतु हा आंदोलनामधून ते पुढे येत नाही किंवा पक्षाचे जे वेगवेगळे राजकीय पक्षाचे नेते पण ते मुद्दा उचलून धरत नाहीत. मूळ जो क कळ कळीचा प्रश्न जो आहे तो कायद्यामध्ये दुरुस्ती करण्याचा आहे, त्याबद्दल कोणी बोलत नाहीत.
सगळ्यात जास्त सगळ्यात जास्त मी बोलले पार्लमेंटमध्ये, ते पण मी इथे तिथे बोलत नाही.
नाही नाही राज्याच्या आता सध्याच्या राजकारणामध्ये जे चालू आहे यात्रा,
आत्ता मागच्या आठवड्यातच पार्लमेंटमध्ये बोलले. आणि हे व्यासपीठ, हा प्रश्न हा प्रश्न ते नाही मला माहिती कोण काय बोलतं नाही, मी अकाउंटेबल आमच्या संघटनेबद्दल आहे.
मनोज जरांगे बोलत नाहीत त्याच्यावर.
बाकी काय काही लोकशाही आहे बघा, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे, कारण का आम्ही दडपशाहीवाले नाही. आम्ही काय विरोधात बोलला म्हणून इन्कम टॅक्सची नोटीस, सीबीआय, ईडी असल्या भानगडी आम्ही कधी सत्तेत असल्या तरी केलेल्या नाही. सत्तर वर्ष आमचा हिशोब काढतात तेव्हा असं गलिच्छ राजकारण आम्ही कधी केलं नाही आणि सत्तेत आल्यावर करणारही नाही. ही आमची संस्कृती.
ताई ताई तुम्हाला ताई तुम्ही असं एक म्हणालात की अं, तुम्ही ज्या ज्यावेळी संसदेमध्ये प्रश्न
ताई, ऑल इंडिया
काल कालच आली आहे आणि कालचं बोलल्यामुळे आज कदाचित परत लव्ह लेटर येईल. आम्ही त्याला नोटीस नाही म्हणत, आम्ही त्याला प्रेमपत्र म्हणतो.
ताई, आमदार आमदार
ताई, ऑल इंडिया मेडिकल फेडरेशन की
कशा पद्धतीचं येते कारण?
नाही, पहिलं मराठी उद्या ना, एक राऊंड मराठी करू नोव्हेंबरमध्ये.
की.
नेते महाराष्ट्रात येतात, मोठे नेते, पण आरक्षणावर चकार बोलत नाहीत. आणि याला जोडून असं की महाराष्ट्रात राज ठाकरे म्हणतात की महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही.
काही लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे आणि जे दिल्लीवरनं येतात आणि बोलत नाहीत त्यांना विचारा ना, दौऱ्यावर येतील तेव्हा प्रश्न. मी दुसऱ्यांसाठी काय
आणि आरक्षणाची गरज आहे किंवा नाही, कसं आरक्षण असावं, तोडगा काय याच्यावर?
आम प्रस्ताव द्यावा सरकारने. आमची सगळ्यांबरोबर चर्चा करायला आणि मार्ग काढायला पूर्ण तयारी आहे.
ताई,
ताई, नोटीस
ज्या निवडणुका लढवायचं जाहीर
ताई.
म्हणालात, नेमकं काय नोटीस आहे आणि कशा कुठल्या विभागाची नोटीस आली आता परत?
केलेलं आहे.
नाही, I T परत असं असतं, आय टीची नोटीस सदानंद सुळेंना रेग्युलरली येते, आम्हाला त्याची सवय झाली, त्याचा आम्ही एक उत्तर देतो आणि मग ती परत फाईल बंद म्हणजे बंद होते का काय आणि परत येते.
किती किती कितवी नोटीस आहे ही?
त्यामुळे तेच मी सदानंद सुळेंना डेटा काढायला सांगितलं आहे की को रिलेट करायला पाहिजे. मला उगाच यांच्यासारखी आरोप करायची सवय नाही, पण ते आपण को रिलेट करूया की मी किती वेळा पार्लमेंटमध्ये बोलले आणि नोटीस किती वेळा आली. हा को रिलेट डेटा करून मी माझ्या फेसबुकवरच टाकणार आहे. आता सदानंद सुळेंना आजच विनंती केली की बरं जरा बघावं.
ताई, आमदार महेश शिंदेंनी लाडक्या बहिणी.
म्हणजे मला काही आश्चर्य या सरकार, माझ्या काही अपेक्षाच नाहीत या सरकारने सरकारकडून. आणि गलिच्छ राजकारण आहे, म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी. आजकाल भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे सगळे जे मित्र पक्ष आहेत त्यांनी फेक नॅरेटिव्ह वगैरे असा एक शब्द दिल्लीचा भारतीय जनता पक्षाला पाठ होता, तो आता त्यांच्या मित्र पक्षांनाही पाठ झाला, फेक नॅरेटिव्ह. तर तो फेक नॅरेटिव्हचा भाग त्यांना जे वाटत होतं आता दूध का दूध पाणी का पाणी, कसं पोटातलं ओठात आलंच की नाही. त्याच्यामुळे हे जे
ही लाडकी बहीण नारा नाराज आहे का खुश आहे?
कुठली ही लाडकी म्हणजे महाराष्ट्राची लाडकी बहीण योजना कशा बाबतीत नाराजी ठेवू मी?
ही लाडकी बहीण दादा आपण आपण दादानी सुद्धा परवा बोलताना सांगितलं की माझी लाडकी बहीण दुरावली आहे, असं सांगितलं होतं एका चॅनलवर.
ठीक आहे, नाती काही चॅनलवर बोलायचा विषय नसतो, नाती मनात ठेवून ती निभवायची असतात. हा काही मीडियाचा विषय नाही आहे, ही काही टी व्ही सिरियल नाही आहे, वास्तव आहे माझं आयुष्य. आणि माझं आयुष्य मी काय स्लीववर घालून चॅनल्सवर त्याचा पारदर्शकपणे त्याचा तमाशा करायला मला तरी आवडत नाही, माझ्या संस्कृतीत ते बसत नाही. एक आणि दुसरं की मी एक लोकशाही पद्धतीने बारामती लोकसभा मतदारसंघाने मला निवडून दिलेलं आहे, त्याच्यात माझ्या नात्यांना जागा नाही. माझी नाती ही महाराष्ट्राच्या प्रत्येक कुटुंबाशी जोडलेली आहे, ती काय फक्त रक्ताची नसतात, ती प्रेमाची आणि विश्वासाची असतात.
त्यामुळे त्याच्यात फार अडकण्यापेक्षा आज आमची सगळ्यांची, आम्ही तिघं जे इथे बसलेलो आहोत आणि आमचे बाकीचे निवडून आलेल्या खासदारांची नैतिक जबाबदारी आहे की आज महाराष्ट्राने आम्हाला संघर्षाच्या काळात जी साथ दिली, मी बघा पक्ष घेऊन गेले होते, चिन्ह घेऊन गेले होते, कोर्टात एवढ्या केसेस गेले वर्ष सव्वा वर्ष चाललेले आहेत. त्यामुळे हा संघर्ष असताना म्हणजे आम्ही तिघं निवडून येता म्हणजे इलेक्शनला लढताना कुठल्या चिन्हावर लढणार हेही आम्हाला तिघांना माहिती नाही. पक्ष त्यांनी त्यांनी नेला होता, चिन्ह त्यांनी नेलं होतं, सगळी यंत्रणा, सत्ता, एम एल ए, सोसायटी, जिल्हा परिषद, पंचायत समिती, दूध संघ, काय राहिलं होतं सांगा ना, सगळंच ते घेऊन गेले होते. आणि अदृश्य शक्तीने ठरवलंच होतं आमचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं. पण एक गोष्ट आहे की ह्या लोकशाहीमध्ये सगळ्यात मोठी ताकद ही नेते, पैसे आणि यंत्रणा नाही, ह्या राज्यातली इमानदार मायबाप जनता आहे आणि त्या जनतेची ताकद या लोकसभेमध्ये देशाने दाखवून दिली या Modi slash N D A सरकार.
ताई, अ, रा- केंद्रात.
हा प्रश्न तुम्ही देवेंद्र फडणवीस येतील ना इकडे, त्यांना विचारा, कारण हा फक्त त्यांचा प्रश्न नाही आहे. तुम्ही बघा महाराष्ट्रामध्ये झालेले हत्या, बलात्कार, ॲक्सिडेंट्स, आमच्या पुण्यात तर कोयता गँग, किती क्राईम या राज्यात वाढलेला आहे. आणि हा क्राईम वाढलेला असताना याला जबाबदार कोण आहे? अर्थातच गृह मंत्रालय. किंवा आज तुम्ही विचारलं की जे हल्ले नेत्यांवर पण होत आहेत, हे नेत्यांचे हल्ले, या सगळ्या नेत्यांना सिक्युरिटी आहे, यांचा इंटेलिजन्स नव्हता, या सरकारला माहिती नव्हतं. मग यांचं इंटेलिजन्स काय करतं? इंटेलिजन्स फेलियर आहे. ज्या पद्धतीने मग ते अमोल मिटकरींच्या गाडीवर झालेली घटना असेल, जरूर अमोल मिटकरी एका वेगळ्या विचाराच्या पक्षात आज काम करत असले तरी जो गलत है वो गलत ही है. मग अमोल मिटकरी असतील, जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाडांना सिक्युरिटी आहे, उद्धवजींना एवढी सिक्युरिटी, उद्धवजींचं मला वाटतं झेड प्लस असेल, तर झेड प्लस सिक्युरिटी असणाऱ्या उद्धवजींना, जो माणूस या राज्याचा मुख्यमंत्री राहिलेला अनेक वर्ष, त्याच्या गाडीवर अटॅक होतो तेव्हा हा इंटेलिजन्स फेलियर नाही गृह मंत्रालयाचा?
पोलीस स्टेशनमध्ये
ह्याचं उत्तर देवेंद्र फडणवीसांनी ॲज अ लीडर, ते गृहमंत्री आहेत, त्यांनी उत्तर दिलं पाहिजे आणि खरं त्यांनी स्टेटमेंट केलं पाहिजे या सगळ्या गोष्टींवर.
पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार दारावर कल्याणमध्ये झालेली घटना.
बरोबर आहे. नाही, क्राईम वाढलाच आहे ना, ह्यांचं सरकार आलं की क्राईम वाढतोच. आधी आपल्याला आठवत असेल की देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना Nagpur was the crime capital of Maharashtra. आता हे दुर्दैव आहे की Pune has become the crime capital. आणि हा माझा आरोप नाही, मी डेटा वाईज डेटा माझ्या हातात असल्याशिवाय मी कधीही बोलत नाही. केंद्र सरकारमध्ये त्यांचं राज्य आहे, महाराष्ट्रातही त्यांचं राज्य आहे. त्यांचा डेटा सांगतो की महाराष्ट्रात क्राईम वाढलेला आहे आणि तो पुणे जिल्ह्यात त्याहून वाढलेला आहे आणि राज्यात महिलांवरचे अत्याचार वाढलेले आहेत, हे मी म्हणत नाही आहे, केंद्र सरकारचा महाराष्ट्राचा डेटा सांगतो. पक्षाचा निर्णय तो काय माझा किंवा आमच्या कोणाचाच निर्णय नसेल.
नाही, तरी पण एक कसं आहे, कार्यकर्त्यांची भावना आहे की निष्ठा आणि गेलेले.
नाही नाही अर्थातच कार्य हे बघा, संघर्षाच्या काळात जे संघटनेबरोबर राहिले अर्थातच त्यांचाच मान सन्मान होईल.
त्याचा काही विषयच नाही. आणि जो काही निर्णय होईल, हे आदरणीय पवारसाहेब स्वतः बोललेले, जो काही निर्णय होईल तो सगळ्यांची चर्चा करूनच कुठलाही निर्णय, म्हणजे तिकीट जे निष्ठावंत आहेत त्यांनाही द्यायचा जो निर्णय होईल तो सगळ्यांचा, म्हणजे आता माढ्यातले अर्थातच तो सगळा निर्णय किंवा आता शिरूर असेल, सगळे हे सन्माननीय खासदार जे निवडून आले ते जे पक्षातले सगळे संघटनेतले आमचे पदाधिकारी, जिल्हा अध्यक्ष, महिला, या सगळ्यांनाच त्यांचाच मान सन्मान घेऊन पुढचे निर्णय घेतले.
ते राज ठाकरे असं म्हणाले.
ताई, कुठेतरी लाडकी
हे स्टेटमेंट मी कुठल्याही चॅनलवर ऐकलं नाही, त्यांनी पवार साहेबांचं नाव घेतलेलं की शरद पवारच्या गटाने प्रस्ताव केला असं म्हणाले ते.
नाही, त्यांनी प्रेसमध्येच बोलले ते. संभाजीनगरमध्ये, हो, संभाजीनगरमधल्या प्रेसमध्ये बोलले ते.
उद्धव
बोलले ते. उद्धव ठाकरे आणि शरद.
मग जर हे बोलले असतील तर खरंच हे वेदना देणार आहे, कारण का आम्ही कधीच व्हायलन्स, म्हणजे आता जितेंद्र आव्हाडांवर हल्ला झाला, अमोल मिटकरींवर झाला, उद्धवजींवर झाला, कुणावरही हल्ला, कुठल्याच पक्षाच्या वर हल्ला होणं हे ही कृती चुकीची आहे. त्याचा म्हणजे मला ते न पटणार आहे, पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा की हे सगळं होत असताना राज ठाकरेंनी जर हे स्टेटमेंट केलं असेल तर माझी इच्छा आहे की हे स्टेटमेंट देवेंद्र फडणवीसांपर्यंत पोचावं. ते या राज्याचे गृहमंत्री आहेत, त्यांचा इंटेलिजन्स काय करतो?
अ, ताई, कुठे महाराष्ट्र लाडकी बहीण योजना,
बहीण योजना माझ्या मुख्यमंत्री मुख्यमंत्री माझी लाडकी योजना,
माझे मुख्यमंत्री.
बहीण योजना. अ, ताई, कुठेतरी डीपीडीसीचा जो निधी आहे तो थांबवला जातो आणि तो पैसा तिकडे असा आरोप होतोय, कसं बघताय?
लाडकी बहीण योजना. नाही नाही एखादा डीपीडीसीचं आमचं दुखणं फारच वेगळं आहे, माझं आणि अमोलदादांचं, कारण का आम्हाला डीपीडीसीतून पैसेच मिळत नाही. आम्ही मीटिंगला गेलं की आम्हाला सांगितलं जातं की तुम्हाला बोलायचाच अधिकार नाही. पण आम्ही दोघं तरी वयाने लहान आहोत हे आम्हाला मान्य आहे. जर आदरणीय पवार साहेबांना सांगितलं जात असेल की डीपीडीसीमध्ये खासदारांना बोलायचा अधिकार नाही, अजून काय अपेक्षा करणार आपण या सरकारकडून? त्यामुळे डीपीडीसीमध्ये आम्हाला कधीच निधी मिळत नाही. तुम्हाला मिळतात का हो?
अजून अलॉट झालेलं नाही, पण मिळेल असं वाटतंय.
अजून अलर्ट झालेला आहे.
पण पण ताई, तो निधी आहे तो कुठेतरी लाडकी बहीण योजनेसाठी वापरला जातोय असा आरोप आहे विरोधकांकडून.
आज हे कसं आहे की हा निधी म्हणजे हा कदाचित तुम्हाला हे थोडंसं बोरिंग वाटेल, पण एक अगदी थोडक्यात तुम्हाला सांगते. F R B M Act, Fiscal Budgetary Management Act त्याला म्हणतात. ह्याचा रेग्युलेटर, त्याला एक रेग्युलेटर हा अटल बिहारी वाजपेयी साहेब जेव्हा प्रधानमंत्री होते त्यांनी काढला. तर F R B M Act काय की प्रत्येक राज्याने आणि देशाने जो पैसा खर्च करतो त्याचं फिस्कल डेफिसिट मॅनेजमेंट, म्हणजे जे पैसे येतात आणि खर्च होतात ह्याच्यात गॅप होऊ नये, नाही तर राज्याचं आणि देशाचं दिवाळं निघू शकतं, म्हणून हा ॲक्ट आणला. तो जरी माननीय अटलजींनी ॲक्ट आणला असेल तरी दहा वर्ष आम्ही कधीच असं म्हणत नाही की यांनी काहीच केलं नाही. ग गव्हर्नमेंट is continuity. त्यामुळे त्या कंटिन्युटीमध्ये दहा वर्ष माननीय मनमोहन सिंग साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्या कायद्याचा मान सन्मान केला. त्याच्यात बदल जसे होतात तसे आणि सूचना करून आणि तो स्ट्रिक्ट केला आणि त्याच्यात चांगले बदल आणले. आणि F R B M Act ह्याच्यात आम्ही सातत्य ठेवून दहा वर्ष जेव्हा यू पी एचं सरकार होतं तेव्हा फिस्कल डेफिसिट मॅनेजमेंट जी असते, म्हणजे जे पैसे येतात आणि खर्च होतात त्याच्यात गॅप राहू नये म्हणून ती ती सगळी यंत्रणा आम्ही अटलजींनी जी बिल आणलं होतं त्याच्या कंटिन्युटीतून पुढे आम्ही चालू ठेवलं. आता माझा हा प्रश्न मी अनेक वेळा पार्लमेंटमध्ये परवाही बजेटचं भाषण करताना विचारला होता की एफ आर बी एम ॲक्टमध्ये आज महाराष्ट्राचं फिस्कल डेफिसिटची काय पोझिशन आहे, कारण का माननीय जयंत पाटील साहेबांनी जेव्हा भाषण केलं तेव्हा त्यांनी महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती ही फार अडचणीत आहे असं भाषण केलेलं आहे आणि डेटाही दिलेला आहे. तसंच आंध्र प्रदेशचं सरकार बदलल्यानंतर आंध्र प्रदेशच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि त्यांच्या पक्षांनी ऑन रेकॉर्ड पार्लमेंटमध्ये सांगितलं की आंध्र प्रदेशचं एवढ्या सगळ्या स्कीम्समुळे दिवाळा निघालंय, आम्हालाच कळत नाही आहे पैसे कुठे, डेव्हलपमेंट आम्ही कुठे करणार. आणि त्याच्यावर ते आता एक व्हाईट पेपर काढतायत. त्यामुळे या गोष्टी खूप गांभीर्याने घेतला पाहिजे. हा काय मी पॉलिटिकल पॉईंट करत नाही आहे, फक्त हा पॉलिटिकल इश्यूच नाही आहे, पण फायनान्शियल डेव्हलपमेंटसाठी किंवा फायनान्शियल मॉडेल जे फिस्कल डेफिसिटचं आहे याची महाराष्ट्रात नक्की कोण माहिती देत आहे, काय परिस्थिती आहे, किंवा जी एस टीचं कलेक्शन नक्की किती होतं आहे. आता जी एस टी काउन्सिलवर आता तुम्हाला माहिती आहे तुमच्या सगळ्यांच्या हेल्थ इन्शुरन्सवर आता अठरा टक्के टॅक्स लागलेला आहे. आम्ही सांगितलं माननीय अर्थमंत्र्यांना की आम्ही सगळ्यांनी मिळून आंदोलन केलं सगळ्या इंडिया अलायन्सने की हा टॅक्स काढून टाका. माननीय निर्मलाजी असं आम्हाला म्हणाल्या की हा टॅक्सचा इश्यू माझ्याकडे नाही, जी एस टी काउन्सिलला आपापल्या राज्यातल्या तुम्ही फायनान्स मिनिस्टरला सांगा. आता आम्ही फायनान्स मिनिस्टरला सांगायला तयार आहे, कारण का तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगते, कदाचित तुम्हाला माहितीही असेल की ह्या देशात जी फायन ती जी केले जी एस टी काउन्सिल आहे, जी एस टी काउन्सिलमध्ये फक्त फायनान्स मिनिस्टरच जाऊ शकतात आणि तेच बोलू शकतात. म्हणजे सेक्रेटरी जर गेला तर त्याला बोलता येत नाही, तो अधिकार फक्त फायनान्स अर्थ मंत्रालयातल्या देशाचा. तर आम्हाला त्यांनी असं सांगितलं की या देशातल्या सगळ्या फायनान्स मिनिस्टरला आपापल्या राज्यात तुम्ही सांगा की हा टॅक्स कमी करा तरच मी कमी करू शकेन. आमची म्हणजे आमचा पहिला मुद्दा होता की आम्ही खासदार आहोत, आम्ही तुमच्याकडे मागणार, तुम्ही बोला ना सगळ्यांशी. सगळंच जर आम्ही राज्यात करायचं तर दिल्लीत पार्लमेंटचं महत्त्व काय, हा पहिला मुद्दा. आणि दुसरा की महाराष्ट्राच्या काही वर्षाचा डेटा सांगतो की महाराष्ट्राचे अर्थमंत्री जी एस टी काउन्सिलला किती वेळा गेले आहेत. मग महाराष्ट्राचा आवाज जी एस टी काउन्सिलमध्ये पोचतच नाही, कारण का सेक्रेटरी जातो, सेक्रेटरीला बोलायचा अधिकार नाही, मंत्री हजर नाहीत. त्याच्यामुळे मग जी एस टी काउन्सिल एवढी मोठी काउन्सिल जिथे तुमच्या आणि माझ्या आयुष्याच्या दैनंदिन प्रश्न, तुमच्या गव्हावरचा टॅक्स, तुमच्या कॅमेराचा टॅक्स, तुमच्या इन्कम टॅक्सचा सगळे स्लॅब्स, तुमच्या सगळ्या बिस्किटावरचा, चॉकलेटवरचा, सगळ्या कपड्यावरचा, शर्टवरचा, ट्राउझरवरचा, सगळ्याचे टॅक्स कुठे निर्णय प्रक्रिया होते ती जी एस टी काउन्सिलमध्ये होते. त्या काउन्सिलमध्येच महाराष्ट्र प्रेझेंटच नसतो. अशा वेळेस आम्ही काय करायचं, आम्ही मग अठरा टक्के इन्शुरन्सचा टॅक्स कसा कमी होणार आपल्यासाठी, किंवा ॲग्रिकल्चरला जी आपली मागणी आहे की सगळ्या ज्या ॲग्रिकल्चर गुड्स आहेत त्याच्यावरचा टॅक्स शून्य आणा, तर निर्मलाजी मला म्हणतात की तुम्ही महाराष्ट्रातून सांगून आणा.
आम्ही काय करायचं? मी तुम्हाला कमिटमेंट देते की आपलं सरकार, आपलं म्हणते मी, सर्वसामान्य मायबाप जनतेचं सरकार आल्यावर जी व्यक्ती अर्थमंत्री होईल ती व्यक्ती प्रत्येक जी एस टी काउन्सिलला हजर राहील आणि महाराष्ट्राच्या ज्या ज्या प्रश्नांवर तिथे पूर्ण ताकदीने महाराष्ट्राच्या मायबाप जनतेसाठी बोलेल.
ताई,
ऑल इन
ते तुम्ही असं म्हणताय ताई तुम्ही असं म्हणताय की आपलं सरकार, पण संजय राऊतांची प्रेस झाली, ते असं म्हणता आहेत की अं, राज्यामध्ये ठाकरे टू पॉईंट झिरो सरकार येणार आहे, जर काँग्रेसकडे कोणी मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल तर त्यांनी सांगावं.
येणाऱ्या विधान.
महाविकास आघाडी आणि महाराष्ट्राची जनतेची सेवा करण्यासाठी आम्ही इथे आलो, त्याच्यामुळे पदामध्ये आम्ही अडकत बसत नाही. तुम्ही आदरणीय पवार साहेबांनी लोकसभेला पण बघा, सगळ्यात कमी सीट आम्ही घेतली, कारण का आम्ही सेवा करण्यामध्ये रस आहे.
संजय राऊत असं वारंवार करतात, पण पृथ्वीराज चव्हाण तर म्हणले की आम्ही आमच्या उद्धव ठाकरे सीएम होऊ शकत नाही.
ठीक आहे, त्यांना प्रत नाही नाही तो प्रत्येकाला आहे बघा, प्रत्येक का नाही का नाही प्रत्येकाला असं वाटतं ना की आपला नेता मुख्यमंत्री व्हावा. तर सगळे एवढे पक्ष आता झालेत महाराष्ट्रामध्ये, त्या त्या प्रत्येक कार्यकर्त्याला जर तुम्ही एक मोठा सर्वे घेतला, प्रत्येकजण म्हणेल की आपलाच नेता कार्यकर्ता व्हावा. म्हणजे एक एम एल ए असला तरी त्याला वाटेल ना त्याच्या कार्यकर्त्यांना की एक एम एल ए असले तरी आपला माणूसच मुख्यमंत्री व्हावा, त्याच्यात काय स्वप्न बघायला काय प्रॉब्लेम
आपल्याकडे आपल्या नावाची चर्चा सुद्धा होते, ताई मुख्यमंत्री
ताई
चर्चा.
पहिल्या राज्याच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री व्हाव्यात.
तुम्हाला खरं सांगू, या चर्चेमध्ये मी कधी अडकत नाही. याचं कारण असं की मी कुठल्या पदामध्ये जेंडरमध्ये अडकत नाही. मी खा मी तिघही खासदार आहोत, मी त्याच्यात महिला खासदार नाही, मी खासदार आहे, पुरुष पण मला मतदान करतात. त्यामुळे त्या जेंडरमध्ये फार अडकत बसायचं नसतं. आपलं काम, संघटना आणि राज्याची आणबान. तुम्ही असं विचारायला पाहिजे की असं सरकार कधी तुम्ही आणणार महाराष्ट्रामध्ये जे दिल्लीसमोर झुकणार नाही, हा प्रश्न.
कधी आणणार तुम्ही सांगा?
ऑक्टोबरमध्ये तुमच्या कृपेने आणि आशीर्वादाने.
ताई ऑल इंडिया से जो है ना बंद पुकारा है, क्योंकि एक महिला की वहाँ पर सेक्सुअली हरेसमेंट होकर मौत
पण असाल मुख्यमंत्री?
कल हुआ, कल का वेस्ट बंगाल, कलकत्ता.
हुई है. तो इसके बारे में आज भी महिला को असुरक्षितता महसूस हो रही है.
नहीं, बिल्कुल, पूरे देश में ऐसी बहुत सी घटना होती है, उसका खंडन हम सब करते हैं. ममता बनर्जी जी एक बहुत संवेदनशील नेता है और हम सबका विश्वास है कि वो जल्द एक्शन लेके उस पर फास्ट ट्रैक कोर्ट पे उस फैमिली को न्याय मिले. हम हमारी बच्ची को बचा नहीं पाए इस हरकत से, लेकिन आगे यह ना हो इसके लिए हम सब ने संवेदनशीलता से आगे इसमें ध्यान देना चाहिए. जो सरकार में लोग हैं देश में हर जगह, इस सब में सिक्योरिटी महिलाओं की कैसी बढ़े, इसके सब के लिए हम सब ने काम करना चाहिए.
ताई आदर हुआ है पार्लियामेंट्री में, वो कहीं ना कहीं पिछले ग्यारह सालों से किसी एक समुदाय को लेकर ही भाजपा ने अपने बिल या कानून बनाए हैं, इसके बारे में आप क्या कहेंगे?
मैं जो हमारी पार्टी की लाइन थी हमने वो पूरी पार्लियामेंट में बोली, हम साथ में सब रहे और जो जो मांग जे पी सी की, जॉइंट पार्लियामेंट्री कमेटी की मांग एन सी पी ने की थी, उस पर फाइनल डिसीजन हो गया है और वक्फ बोर्ड के लिए एक जे पी सी हुई है. हम हमारे तरफ से दो नाम भेजे थे, फौजिया खान जी का नाम भेजा था और हमारे भिवंडी के नेता और सांसद है बाल्या मामा, उनका जैसे दो नाम भेजे थे, सरकार ने एक ही नाम लिया. हमारी कोशिश थी कि फौजिया ताई भी उसमें जाए, एक महिला भी है और उनका बहुत अनुभव इसमें है और इस बिल में महिलाओं के बारे में बहुत कहा गया है, इसलिए हमारी कोशिश थी, लेकिन सरकार ने उनका नाम नहीं लिया, उन्होंने बाल्या मामा जी का नाम लिया है, तो वो जे पी सी में रहेंगे. तो हमें बहुत समाधान हुआ आपको कि ये बात एन डी ए सरकार ने सुनी. लेकिन उसमें दो तीन चीज़ें मुझे सिर्फ लगी कि उनके जो मित्र पक्ष है, उन्होंने चंद्रा बाबू जी नायडू की जो सांसद ने कृष्णा रेड्डी जी ने जो स्पीच किया, उसमें उन्होंने कहा कि हम सब कमेटी के, के साथ रहेंगे, कमेटी में जो चर्चा होगी, तो उनका कोई जल्दबाजी नहीं की उन्होंने, इसलिए मैं चंद्रा बाबू नायडू जी की आभारी हूँ. और कल मैंने एक स्टेटमेंट देखा है सरकार का कि ये सरकार में जो राय मुख्यमंत्री जी की होगी सब बात के तय करेंगे, इसलिए इस सरकार, महाराष्ट्र सरकार के सब पार्टियों की राय क्या है ये मुझे नहीं पता चला, क्योंकि वक्फ बोर्ड के जब चर्चा हुई थी तब एन सी पी की जो दूसरा दूसरे ग्रुप है जो, उनका कुछ स्टेटमेंट नहीं आया. तो आ, मेरे ख्याल से सबका क्या स्टेटमेंट है इसमें मुझे क्लैरिटी नहीं, क्योंकि मैं हाउस में पूरा थी उस दिन जब चर्चा हुई थी. लेकिन एन सी पी जो आ, दूसरी अजीत पवार जी की जो एन सी पी है उनकी इस बारे में राय क्या है उस दिन फ्लोर ऑफ the house पे कुछ सुनने को नहीं मिला.
ते
सुनावणीला दिल्लीला जातेच, पण जितेंद्र आव्हाड त्या सुनावणीसाठी जाणार आहेत आणि आम्ही सातत्याने ही लढाई ही चालू राहणार, कारण का ज्या चुकीच्या पद्धतीने आदरणीय पवारसाहेब हे फाउंडर मेंबर आहेत त्या पक्षाचे आणि फाउंडर मेंबर असताना त्यांनी पक्ष स्थापन केला, तर पक्ष आणि चिन्ह हा आदरणीय पवारसाहेबांकडेच राहिला पाहिजे आणि त्यातून जो नियम कायदा आहे त्याप्रमाणे पक्षातले सगळे जे पदाधिकारी आहेत ते आजही आदरणीय पवारसाहेबांच्या बरोबरच आहेत. त्यामुळे इलेक्शन कमिशनमध्ये आम्हाला समाधान वाटलं नाही म्हणून आम्ही कोर्टात गेलो आणि कोर्टातली लढाई आमच्याकडून तरी चालू राहणार.
ते खरं तर विधानसभेच्या आधीपर्यंत ही सुनावणी पूर्ण होऊन आपल्याला ते चिन्ह मिळेल का? कारण लोकसभेला काही भागा काही ठिकाणी आपल्याला त्याचा फटका देखील बसलेला आहे, जो दुसरं चिन्ह सम
नाही नाही ते तुतारी आणि म्हणजे तो रडीचा डाव होता हो, दुसरं काय तुम्ही मला सांगा ना, ते चिन्ह देऊन त्याला तुतारी नाव द्यायचं हा न्याय होता नाही. रडीचा डाव घेतात ते, आम्हाला सवय झाली.
विधानसभे आधी होईल हे चिन्ह मिळेल आपल्याला अपेक्षा आहे?
आमच्याकडून तर पूर्ण ताकदीने आम्ही लढत राहणार याच्यासाठी. बघूया काय होतं.
ताई, इंडियन.
मला असं वाटतं एखादा रिपोर्ट जर आलेला आहे त्याच्यावर चर्चा करणं काही गैर नाही. चर्चा तर झालीच पाहिजे, कुठलाही विषय असू दे, ही लोकशाही आहे आणि एका सशक्त लोकशाहीमध्ये चर्चा ही झालीच पाहिजे. त्यामुळे पार्लमेंट सुरू होईल तेव्हा मला असं वाटतं एखादी चर्चा करायला काहीच हरकत नाही.
पक्ष काढावा आणि लढावं, तो तुमचा अधिकार आहे ना. आम्ही लोकशाहीवाले हो, दडपशाहीवाले तिकडे, आमच्याकडे नाही.
ते म्हणजे एक मोठा समाज पाठीमागे आहे.
बघूया ना काय होतं. आणि एक लोकशाहीमध्ये प्रत्येकाने आपली बाजू आणि आपला विचार मांडण्याचा असतो.
ताई, तुम्ही आता
तुम्ही सरकारला सांगितलं पाहिजे ना.
आम्ही लाडकी बहीणला,
आम्ही तर म्हणतोच, आम्ही तर पत्रही लिहिलेलं आहे, मी बोलते, मी चॅनलवर गेले किती महिने, जी एस टी काउन्सिलची मीटिंग कुठल्याच राज्यातल्या कुठल्याच अर्थमंत्र्यांनी सोडू नये, हे माझं मत आहे. It's an opportunity of a lifetime.
कारण ते अठरा मेडिक्लेममध्ये तर अठरा टक्क्यांना खूप झाले लोक म्हणजे नाकारतायतच का?
ह्याच्यासाठीच तर आम्ही लढतोय, ह्याच्यासाठीच तर एवढी मोठी लढाई दिली झाली.
हम्म.
आणि तुम्ही विचार करा, तुम्ही जर अर्थमंत्री असता तर जी एस टी काउन्सिल ह्या राज्यातली नाही देशातली सगळ्यात उच्च कमिटी आहे, तुम्ही सोडला असता का ही ऑपॉर्च्युनिटी? ही सगळ्यात महत्त्वाची मीटिंग आहे आपल्यासाठी, आपल्या राज्यासाठी.
माझं ऑफिस नाही.
आहे मुलाखतीमध्ये असं म्हणतायत ते की माझ्याकडनं सुनेत्राला उभं नाही केलं पाहिजे तर बारामती माझ्याकडनं मोठी चूक झाली, माझ्याकडनं मोठी चूक झाली, माझ्या लाडक्या बहिणीच्या विरोधात मी नको उभं केलं पाहिजे होतं.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
माझ्याकडून एक मिनिट, माझ्याकडून चूक झाली, बारामती लोकसभेमध्ये अं, माझ्या बहिणीच्या विरोधात मी उभं नाही केलं पाहिजे होतं सुनेत्राला, अशा पद्धतीने विधान अजितदादा करतायत. कशा पद्धतीने बघता आपण या विरोधाला?
एक तर मी स्टेटमेंट ऐकलेलं नाही आणि वाचलेलंही नाही, मी तुमच्याचकडूनही ऐकते. त्यामुळे रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.